नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
हा सर, तुम्ही सांगितलेलं होतं की पुन्हा एकदा पाऊस थोडासा म्हणजे जोर ओसरणार आहे, आभाळ राहणार.
हं.
तर आजची जी तारीख आहे सर ती 28 सप्टेंबर आहे.
हो, हो.
आणि एक संपूर्ण राज्यात आज म्हणजे उघडीप दिलेली आहे. म्हणजे एक प्रकारचा म्हणजे जोर ओसरलेला आहे पावसाचा.
हं, हं.
शेतकऱ्यांना काय सांगाल सर हवामान अंदाज, म्हणजे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना की किती दिवस उघाड आहे अशी आणि केव्हा पावसाचा जोर वाढायला सुरुवात होईल, याबाबत माहिती द्यावी.
हो. खरं तर पावसाचा जोर कधी वाढणार आहे का, केव्हा वाढणार आहे, शेतकऱ्यांना आपण मागच्याही वेळेस सविस्तर आढावा दिलेला आहे.
हा सर.
मात्र काही बदल झालाय का, काही त्यामध्ये नवीन काही अपडेट्स आहेत का, या बाबतीत आपण आज बोलूयात.
हा.
तर नक्कीच महाराष्ट्रामध्ये आज पाहतोय आपण काही ठिकाणी वारे जोर आणि वातावरणात ढगांची गर्दी तशाच प्रकारे आहे. जोर मात्र काही प्रमाणात ओसरला आहे, पण ज्या भागातला जोर मी उशिरा ओसरला सांगितलं त्या ठिकाणी उशिराच ओसरतोय तो म्हणजे धुळ्याचा आणि जळगावचा बहुतांश भाग जवळपास 70% भागांमध्ये अजूनही भुरभुर हलक्या सरी कोसळत आहेत. त्यामध्ये नंदुरबार पण येतोय, नाशिक क्षेत्रातला काही मोजका भाग येतोय. अशा प्रकारे इथे वातावरणामध्ये हा बदल झालेला आहे.
हा.
तर आज दुपारनंतर संध्याकाळच्या वेळेला किंवा मध्यरात्रीपर्यंत काही ठिकाणी पावसाच्या सरी कोसळणार आहेतच. तो नेहमीप्रमाणे सांगितलेलाच भाग म्हणजे खानदेशामधले धुळे वगैरे, नाशिकचा सिन्नर सटाणा परिसरात काही मोजक्या भागांना, जळगावमध्ये बऱ्याच ठिकाणी. तर हा पाऊस बुलढाण्यातील काही भागांना संध्याकाळी किंवा मध्यरात्रीपर्यंत सक्रिय होण्याचे चान्सेस आहेत. अमरावतीमध्ये सुद्धा आज काही मोजक्या ठिकाणी हा पाऊस पडेल. पण दक्षिण महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये काही किरकोळ भाग वगळले तर पावसाची शक्यता फक्त ढगाळ वातावरणा एवढीच असणार आहे. मोठा काही पाऊस या भागांमध्ये आज आहे आणि उद्या नाही आहे. तर उद्याची कंडिशन आपण बघूयात. 29 तारीख, उद्या 29 तारखेला जे काही पालघर ठाणे जो भाग आहे कोकण किनारपट्टी लगतचा, कारण की बरेचसे शेतकरी आता तिकडले पण जागृत झालेत.
हा सर.
त्यांच्या काही कमेंट्स माझ्या चॅनलवरती होत्या आणि त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्याकडे पण प्रेडिक्शनचं सांगत चला, म्हणजे अंदाज सांगत चला. तर त्यांच्याही पट्ट्यामध्ये मुंबईसह काही भागांमध्ये पाऊस कोसळणार आहे, पण तो पहिल्यासारखा कोसळणार नाहीये. त्यामध्ये व्याप्ती जर सांगायची म्हटलं तर 25 आणि 30% एवढी आहे. उद्याच्या डेटला छत्रपती संभाजीनगरचे काही मोजके भाग, नाशिकच्या काही भागांना संततधार पावसाची शक्यता आहे. पण मित्रांनो भाग जास्त नाहीये, 25-30%, त्यामुळे 75% शेतकऱ्यांना आता घाबरायचं काही कारण नाहीये. उद्याची कंडिशन सोलापूरच्या तुरळक ठिकाणी पावसाची आहे, त्यामुळे ह्या शेतकऱ्यांनी आपल्याला काही सोयाबीन असेल, भुईमुग काढणी चालू असेल तर सर्व सतर्क राहायचंय. सांगलीमध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस वाढेल. आणि सगळ्यात महत्त्वाचे अपडेट असे आहे कर्नाटक भागांसाठी, तुमच्याकडे जरी ऑडियन्स नसला तरी माझ्याकडे त्या शेतकऱ्यांचा ऑडियन्स आहे आणि ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या शेतकऱ्यांच्या युट्यूबर चॅनल मित्र आहेत, जसं की तुम्ही आहेत, तर त्यांच्याकडे माझ्या थंबनेलनुसार ज्याचे फोटो माझे फोटो असतील त्यावरती हा अंदाज ते बघतात, ओपन करून पाहतायत.
हा.
आपल्या भागात तोडकर साहेब नक्कीच अंदाज देतील असं त्यांचा एक आहे समज. तर हुबळी, बेळगाव, विजापूर या भागात देखील उद्या विजांच्या कडकडाटासह पाऊस होणार आहे. त्यामुळे थोडंसं लातूरने आणि सोलापूरने जे बाउंड्री लगतचे भाग आहे, सांगली, सोलापूर, लातूर, नांदेड सुद्धा थोडाफार इकडा धर्माबाद परिसर याने थोडं अलर्टवरती राहायचंय, कारण की संध्याकाळच्या वेळेला सिस्टम बनू शकते. आता बघूया सोमवार महाराष्ट्रासाठी काय सांगतोय. तो सोमवारी झालटे सर रत्नागिरी पासून एक अरबी समुद्रामधून एक हाय प्रेशर क्रिएट झाले आहे.
हा.
त्यामुळे बाष्पांचे ढग देखील त्या वाऱ्याबरोबर येतात. त्यामुळे सांगलीला मेघगर्जनेसह पावसाचा रडार बनणार आहे. त्या रडारवरती काही जिल्हे मोडत आहेत, त्यामध्ये सातारा पण येतोय, सांगली पण येतोय आणि सोलापूर, लातूर, धाराशिवचा काही जो मी कर्नाटकचा कडीचा भाग सांगतोय तसंच पद्धतीने काही अलीकडे पलीकडे सुद्धा होऊ शकतो 20-25 किलोमीटरने. तर अशा शेतकऱ्यांनी थोडं सतर्क राहायला पाहिजे आहे. त्यानंतर महाराष्ट्राला एक पुन्हा एक पावसाची तारीख काही प्रमाणात घेऊन येते, ते म्हणजे मंगळवारचा दिवस आहे, एक तारीख असं संबोधूया.
हा सर.
तर मॉडेलनुसार या भागांमध्ये सुद्धा गरमीची लेवल वाढणार आहे. गरमीची लेवल वाढल्यामुळे स्थानिक पावसाची शक्यता देखील संभवते. तो म्हणजे लातूर वगैरे भाग आहे. उर्वरित महाराष्ट्र या तारखेला कमी झालेला पाहायला मिळेल, म्हणजे खानदेशचा भाग बराचसा कमी झालेला पाहायला मिळेल. तो उद्या आणि परवा तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात आणि विदर्भात कमीच आहे, पण खानदेशमध्ये 1-2 दिवस जास्त प्रभाव असल्यामुळे, म्हणजे प्रभावही इतका नाहीये की पण जे शेतकऱ्यांच्या जमिनीवरती सारखाच पाऊस यायला असे गाव असतात मोजके, त्यांच्या भागात हा टेन्शन आता कमी होणार आहे. तो म्हणजे सोमवार आणि मंगळवारचा कालावधी असणार आहे. त्यानंतर महाराष्ट्राला पुन्हा 2-3 तारखेनंतर मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे आणि हा व्याप्ती जरी कमी असला तर मेघगर्जनेसह राहणार आहे. आणि जो आपण ऑक्टोबर महिन्याचा पहिल्या आठवड्यामध्ये पाऊस येण्याचे चान्सेस पहिलेपासून सांगतोय, 8 दिवसापासून सांगतोय, 10 दिवस झाले त्याला. तर अशा शेतकऱ्यांना विनंती आहे 6 पासून चक्क 11 पर्यंत सुरुवातीला व्याप्ती कमी असेल पण 9-10च्या पिरियडमध्ये किंवा 7-8च्या पिरियडमध्ये ही व्याप्ती वाढायला सुरुवात होईल. तोपर्यंत आपण लाईव्ह घेतच राहणार आहे. झालटे सरांच्या जे काही चॅनल आहे त्या चॅनलवरती देखील अपडेट देत राहणार आहेत. तोपर्यंत आपली सोयाबीनचे कामं आणि पावसाचा धाक आपल्या मनातून थोडा काढायचा आहे आणि कामे करत राहायचे आहे. ज्या शेतकऱ्यांचे आतापर्यंत जे काही मका पीक असेल, सोयाबीन पीक असेल, त्याची नासाडी झाली असेल तर महाराष्ट्र शासनाचे काही विमा कंपन्याचे काही आपल्याला ऍप्स आहेत, त्या ऍपच्या माध्यमातून आपलं क्लाइम वगैरे करून घेत चला. नक्कीच या काळाचा आपल्याला फायदा होईल आणि विविध माध्यमातून याची देखील माहिती दिली जाते आणि तोडकर हवामान अंदाज कडून हा आपल्याला सल्ला असेल तर तुमच्याकडे अजूनही काही शेतकऱ्यांचे प्रमुख प्रश्न असतील जेणेकरून ते मांडू शकता.
हा सर, म्हणजे हा जो पाऊस आहे तो म्हणजे आता परत असा 21, 22, 23, 24, 25, 26 या तारखेला राज्यात जसा पाऊस पडलाय तसाच हा पाऊस असणार आहे का आता म्हणजे पुढं?
हो, नक्कीच तसाच पाऊस असणार आहे. मात्र जिल्हे त्याचे काही वेगळे आहेत. जिल्ह्यानुसार मी प्राईम मेंबरशिप मध्ये माहिती मांडणी केलेली आहे आणि अद्यापही कुठल्याही चॅनलवरती ती माहिती मी दिलेली नाही आहे, कारण की प्राईम मेंबरशिप मित्रांचं असं असतं की त्यांना त्यांचे प्रश्न व्यवस्थित समजायला पाहिजे, आमच्या कमेंट्स घ्यायला पाहिजे आणि त्यामुळे चॅनलची प्राईम मेंबरशिप त्यांनी घेतलेली आहे.
हा.
त्यामुळे 30 तारखेला तुम्हाला याची सगळी डिटेल्स मी तुम्हाला देणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता इतरही तज्ज्ञांनी काल प्राईम मेंबरशिपला हजेरी लावून आज त्यांच्या अंदाज त्यांनी आत्ता बदलले 2 तासापूर्वी.
हा.
हा म्हणजे
त्यामुळे बी अलर्ट राहा आणि विशेष म्हणजे येत राहा आपल्या लाईव्हला सुद्धा. तो लाईव्ह सुद्धा खूप महत्वाचा आहे. आणि एक गुड न्यूज पण आहे, 2025 मध्ये प्राईम मेंबरशिप ही सर्व्हिस बंद करणार आहे. सगळ्या शेतकऱ्यांना ती माहिती आपण पुरवणार आहे, कारण की जोपर्यंत आपल्या चॅनलचे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होत नाही तोपर्यंत ही सर्व्हिस असणार आहे. आणि मला विश्वास आहे दिवाळीपर्यंत बराचसा आपला शेतकरी वर्ग आपल्याला सपोर्ट करणार आहे आणि राहिलेला जो 45,000 शेतकरी वर्ग आहे तो नक्कीच उन्हाळ्यामध्ये पूर्ण कव्हर करणार आहे. त्यामुळे 2 तारखेपासून दक्षिण महाराष्ट्राने सावध राहायचे. सोलापूर, सांगली भाग हे जे तुम्हाला मी आता सांगितले अशा पद्धतीनं. काही प्रमुख कमेंट असतील अजून विचारू शकता.
हा सर, म्हणजे सोयाबीन काढणीला म्हणजे आता जवळपास किती दिवस येतात समजा ज्यामध्ये ते सोयाबीन काढू शकतात, म्हणजे सोंगणी करू शकतात किंवा तर किती?
विभागानुसार वेगवेगळे आहेत.
हा.
खानदेशाला 4 तारखेपर्यंत धोका नाहीये.
हा.
दक्षिण महाराष्ट्राला मात्र स्थानिक वातावरणाची भीती कायम आहे.
हा.
1-2 तारखेला थोडंसं कमी होईल, पण त्याही तारखेला काही बाउंड्री लगतचे भाग आहेत कर्नाटक, त्यांना त्रासच आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना आता भीती वाटत होती त्यांनी 5 तारखेपर्यंत आपली कामे आवरून घ्यायची. 5 तारखेनंतर सिस्टम सक्रिय होणार आहे. त्यामध्ये नंतर बीड जिल्हा असेल, नांदेड जिल्हा असेल, लातूर जिल्हा असेल, या भागांमध्ये परत धाराशिव पट्ट्यामध्ये विजांच्या कडकडाट पावसाचं आगमन होणार आहे. त्यामुळे अलर्ट राहा. 5 तारीख शेवटची फायनल तारीख आहे मराठवाड्यासाठी, खानदेशासाठी. नंतर मात्र ही कंडिशन मोठ्या प्रमाणात वाढू शकते, याची पूर्वकल्पना आपण दिली आहे, देणारही आहे. आणि चक्क ही माहिती 8 दिवस अगोदरच दिलेली आहे की गोल्डन चान्स येणार आहे, तुमच्याही रेकॉर्डिंगमध्ये ते अवेलेबल आहे. बाय चान्स कधी वेळ मिळाला तर ती शेतकऱ्यांचा व्हिडिओ सुद्धा फॉरवर्ड करत चला, नक्कीच शेतकरी सपोर्ट करीत जातील.
शेतकऱ्यांनी आपले जुने अंदाज बघायचे म्हणजे 21, 22, 23, 24, 25, 26 चे. त्यामध्ये शेतकऱ्यांनी ऐकायचं म्हणजे की तोडकर साहेबांनी कसं कसं सांगितलं एक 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 कोणत्या गावाला पाऊस पडणार, म्हणजे कोणत्या जिल्ह्याला, कोणत्या तालुक्याला, तर त्या दिवशी ते झालेलं आहे. तुम्ही 100% पहिल्या रेकॉर्डिंग बघा. शेतकऱ्या
आणि विशेष म्हणजे कसं आहे सर की जवळपास महाराष्ट्रातून परतीचे वारे सुरू आहेत, पण अजूनही अद्यापही गेले नाहीत. 15 ऑक्टोबर पर्यंत तरी जाणार नाहीत असा अंदाज आहे. त्यामुळे अलर्ट वरती राहायचंय आणि ज्यावेळेस मी मोकळीक देईन त्यावेळेस बिनधास्त कामं करायची. पण ज्यांना मी किचकट कंडिशनचं वातावरण सांगितलं, उदाहरणार्थ दक्षिण महाराष्ट्रामध्ये सांगितलेले जिल्हे तर आता पहिलेच केले रेकॉर्डिंगमध्ये, तर अशा शेतकऱ्यांनी सावधगिरीने कामं करायची, बाकी काही अडचण नाहीत. सोयाबीनसाठी हा गोल्डन चान्स आहे, नंतर गोल्डन चान्स कमी होणार आहे. पण ज्यावेळेस उदाहरणार्थ उद्या काय होणार आहे हे लाईव्ह मध्ये पण सांगणार आहे. काही मोजके तालुके वगैरे असतील, भीती आहे का आमच्या भागामध्ये सोयाबीन चिकन जाणार काही त्रास आहे का वगैरे गोष्टी सगळे आपण तिथे डिक्लेअर करणार आहे.
हा सर, शेतकऱ्यांना सांगेल तुमचे काही जे प्रश्न असतील ते कमेंटमध्ये जर टाकाच, परंतु तुमचे जर मोठे प्रश्न असतील म्हणजे किचकट प्रश्न असतील तर ते तुम्हाला लाईव्ह मध्येच विचारावं लागेल, इकडे विचारणं जमणार नाही. कारण की मग शेतकऱ्यांना सांगतोय की आपल्या युट्यूबवर जायचं, तोडकर हवामान अंदाज सर्च करायचं, चॅनलवर व्हिजिट करायचं, तिथे तुम्हाला लाईव्ह भेटतील. लाईव्ह मध्ये डायरेक्ट तुम्ही प्रश्न टाकू शकता, लगेच तुम्हाला तोडकर सर उत्तर देतील तिथे.
नक्कीच, धन्यवाद.
म्हणजे त्यामुळे सगळ्यांनी तोडकर हवामान अंदाज चॅनलला भेट द्या, म्हणजे नजर अंदाज नका करू, सगळ्यांनी सर्च करा. सबस्क्राईब का करा म्हणतोय, आम्हाला ते काही वाढवायचं नाही, परंतु सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला ते व्हिडिओ तिथे लवकर दिसत जाईल होम पेजवर.
नक्कीच, नक्कीच.
हा, त्यासाठी सबस्क्राईब करा म्हणतोय सर शेतकऱ्यांना, कारण की ते व्हिजिट करतायत आणि ते गायब होऊन जाते, मग ते सापडत नाही.
चालेल सर, धन्यवाद.
हा सर, आणि शेतकऱ्यांना सांगेल की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना नक्की शेअर.